अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो, स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत सर्वपित्री अमावस्येला करता येणारा एक महत्त्वाचा आणि महा उपायाचा सांगणार आहे, ज्या उपायाने आपल्यावरील 100 पिढ्यांचे जे पितृदोष आहे ते दूर होणार आहे. व्हिडिओमध्ये तर आपण बघणारच आहोत उपाय, आपल्या पितरांना खुश कसं करायचं आणि आपल्या वरील असलेले जे पितृदोष आहेत ते दूर होण्यासाठी. त्यापूर्वी मी प्रियंका, जर तुम्ही माझा आवाज प्रथमच ऐकत असाल किंवा भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलवर तुम्ही प्रथमच आला असाल तर आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे, आपल्यावर देवी देवतांची तर कृपा होतच असते, पण आपल्या प्रत्येक कामामध्ये यश येण्यासाठी आपल्यावरती पितरही आपले खुश असायला हवेत. मग पितरांना खुश करण्यासाठी हा पंधरवडा अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे. या पंधरवड्यात आपल्याला खूप खूप उपाय मिळत असतात, सांगत असतात, पण त्यापैकी काही जे उपाय आहेत, अगदी छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर तुम्हाला नक्कीच पितृदोषापासून मुक्तता मिळते. तर चला तर मग आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत कोणता आहे तो उपाय. त्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. तर यंदा सर्वपित्री अमावस्या जी आहे ती 21 सप्टेंबर वार रविवार या रोजी आलेली आहे. तर या सर्व पितृ अमावस्येचा प्रारंभ शनिवारी दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी उत्तर रात्री 12:36 होत आहे आणि 21 सप्टेंबरला 1:23 समाप्त होत आहे. सर्वपित्री अमावस्या या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध तिथी, पिंडदान करण्याच्या विधीला खूप महत्त्व दिले आहे. या दिवशी केलेले कोणतेही उपाय अतिशय प्रभावी ठरतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असते. पितृपक्षाचा पंधरवडा हा पितरांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या काळात पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केले जातात. त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी आणि जीवनातील अनेक संकटे दूर होण्यासाठी या सर्वपित्री अमावस्येला काही ना काही उपाय करत असतात. या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असे सुद्धा म्हणतात. तर आपल्यावर पितृ नाराज होतात असे म्हटले जाते. सर्वपित्री अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी ज्या व्यक्तीची आपल्याला श्राद्ध तिथी माहिती नसते त्यांचे पिंडदान आणि तर्पण विधी केला जातो. जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असेल किंवा सर्वपित्री अमावस्येला काही उपाय जर केले तर नक्कीच आर्थिक समस्या दूर होतात आणि पितृदोष देखील नष्ट होतो. आणि म्हणूनच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करत आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळीच आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. असा हा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला वर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक अवश्य करा आणि आपल्या पितरांच्या आदर राखण्यासाठी या व्हिडिओखाली एक कमेंट करा आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर कायम राहण्यासाठी जय पितृदेवाय नमः अशी कमेंट करा. तर पहा, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असे 4 उपाय पाहणार आहोत आणि हे चारही उपाय आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशीच करायचे आहे. काही उपाय हे आपल्याला सकाळी करायचे आहेत तर काही संध्याकाळी. कोणते उपाय सकाळी आणि संध्याकाळी करायचे आहेत ते सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण सर्वांनाच माहीत आहे की सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. सर्वपित्री अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेच शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होते. जर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत नसेल, सतत घरामध्ये वाद विवाद, कलह यासारख्या गोष्टी घडत असतील, तसेच घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा घरामध्ये टिकतच नाही. कधी कधी कुटुंबातले सदस्य खूप मेहनत करतात, कष्ट करतात, परंतु त्यांच्या कष्टाला चीज मिळत नाही, मोबदला मिळत नाही. त्यामुळे घरातील सतत आर्थिक अडचणी येत असतात, पैशाच्या अडचणी येत असतात. यामुळे घरामध्ये कर्ज जे आहे ते वाढत जाते आणि म्हणून आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तसेच पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय करणार आहोत. आता हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर तुम्ही कधीही करू शकता, परंतु जर तुम्ही सकाळी सकाळी देवघरातील पूजा केली आणि लगेच हा उपाय केला तर अतिशय उत्तम. तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा करणे शक्य असेल तर करू शकता. दिवा हा सर्व दिव्यांमध्ये अतिशय श्रेष्ठ मानला जातो. अगदी सोने चांदीपेक्षा कणकेचा दिवा हा अतिशय शुभ मानला जातो. कोणतेही उपाय करण्यासाठी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही थोडीशी हळद घालून गव्हाचं कणिक मळून त्याचा एक दिवा तुम्हाला करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरी चालते. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. यानंतर एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये ईशान्येकडे तोंड करून लावायचा आहे. मग हा दिवा जर तुम्ही देवघरामध्ये लावला तर त्या दिव्याची वात तुम्हाला ईशान्य दिशेला करायची आहे. जर तुम्ही इतर ठिकाणी लावला तरीही त्या दिव्याची वात तुम्हाला ईशान्य दिशेलाच करायची आहे. आपल्या वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही पवित्र मानली जाते. या दिशेला देवताचे स्थान मानले जाते. आपण या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा करून त्यांचे स्मरण करावे आणि असा घरामध्ये एक ईशान्य दिशेला दिवा लावावा. यामुळे घरात सकारात्मकता टिकून राहते आणि घरामध्ये सुखसमृद्धी वाढायला सुरुवात होते. घरामध्ये पैसा येतो, आर्थिक स्थितीही आपली मजबूत व्हायला सुरुवात होते. आता जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहे त्यावेळी तुम्हाला तो डायरेक्ट खाली जमिनीवरती लावायचा नाही. एखादी प्लेट घ्यायची आहे किंवा प्लेटमध्ये फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि त्यावरती हा दिवा लावायचा आहे. किंवा तुम्ही एखादी प्लेटमध्ये स्वस्तिक काढू शकता आणि त्यावरती हा दिवा लावू शकता किंवा प्लेटमध्ये तुम्ही थोडेसे तांदूळ टाकू शकता, त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि असा दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर माता लक्ष्मीला, आपल्या पितरांना तुम्हाला स्मरण करायचे आहे आणि आपल्या घराची भरभराट होण्यासाठी तुम्ही मनोभावे प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही हा दिवा कणकेचा घेतलेला असेल तर तो दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे येणारे पशु पक्षी, कीटक किंवा मुंग्या तो दिवा येऊन खाऊन जातील. यानंतर पुढचा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. यासाठी आपल्याला कणकेचा दिवा एक घ्यायचा आहे. शक्य असेल तर मातीचा घेऊ शकता. या दिव्यामध्ये आपल्याला काळी वात जी असते म्हणजे रंगाची जी वात असते तर ती तुम्हाला लावायची आहे. जर तुमच्याकडे काळा धागा असेल तर त्याचीसुद्धा तुम्ही वात तयार करू शकता. ही वात त्या दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचा किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. मोहरीचं किंवा तिळाचं तेल नसेल तर जे तुमच्याकडे आहे ते घालू शकता.
आणि त्यामुळे जर नसेल तर तुम्ही थोडेसे मोहरी किंवा काळे तीळ आहे ते तुम्हाला त्या तेलामध्ये टाकायचे आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये मुठभर तांदूळ टाकायचे आहेत, त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे. एक ग्लास पाणी भरून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा दिवा, हे ग्लासभर पाणी आहे तर त्या घरामध्ये दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून ठेवायचे आहे. म्हणजे दक्षिण दिशेला तुम्हाला दिव्याची वात करून लावायची आहे. आता सर्वांनाच माहीत आहे, दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. या दिवशी आपले पितृ आहेत तर ते आपल्या वंशांना म्हणजेच आपल्या मुलाबाळांना आशीर्वाद देऊन पुन्हा ते आपल्या पितृलोकामध्ये जात असतात आणि जेव्हा ते जातात तेव्हा त्यांच्या वाटेमधला अंधार हा दूर व्हावा म्हणून आपणही आपल्याही आयुष्यातील अंधार दूर व्हावा आणि पितर हे आपल्यावरती प्रसन्न व्हावे म्हणून असा एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. प्रत्येकाने हा दिवा आपल्या घरामध्ये नक्की लावा. हा दिवा लावल्याने जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. प्रखर पितृदोषचा त्रास कमी होतो. कणकेचा दिवा जर तुम्ही घेतलेला असेल तर हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. पाणी हे तुम्हाला तुळशीमध्ये सोडून न देता इतर कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय हा आहे, तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा करू शकता. तुमच्या घराजवळ एखादं तीर्थक्षेत्र असेल, एखादी नदी असेल, तलाव असेल किंवा विहीर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 5 दिवे हे लावायचे आहेत. त्या दिव्यांमध्ये एक एक पांढरं फूल अर्पण करायचं आहे. दिवे लावताना शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. कापसाची लांब वात करायची आहे आणि यानंतर त्या प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला काळे तीळ आहेत ते टाकायचे आहेत. पितरांचे स्मरण करून तुम्हाला पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला नदी किनारी किंवा विहिरी शेजारी हे 5 दिवे आहेत ते लावायचे आहेत. आपले पितृ असतात ना ते अशा पाण्याच्या ठिकाणी वास करत असतात. मग जर तुमच्या घराजवळ एखादं नदी नसेल, तलाव नसेल तर तुम्ही हे दिवे आपल्या घरामध्ये जे पिण्याचा माठ असतो किंवा हंडा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही लावू शकता. हे दिवे लावण्याने सुद्धा आपले पितृ जे आहेत तर ते आपल्या मुलाबाळांना सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. घरी मुलांची प्रगती जी आहे तर ती होत असते. म्हणून तुम्हाला असे 5 दिवेसुद्धा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी लावायचे आहेत. आणि त्याचबरोबर पुढचा दिवा, शेवटचा उपाय हा तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते तिन्ही सांजेच्या वेळी, जेव्हा तिन्ही सांजेची वेळ असते तेव्हा आपण आपल्या घरामध्ये दिवा लावतो, तुळशीला सुद्धा लावतो. त्याचवेळी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तो दिवा पितरांसाठी लावायचा आहे. तो मातीचा घेतला तरीही चालतो, कणकेचा असेल तर अतिउत्तम, परंतु कणकेचा घेतलेला दिवा अतिशय उत्तम. कणकेचा तर तुम्ही चौमुखी दिवा बनवायचा आहे आणि जर तुम्ही मातीचा दिवा घेतला असेल तर तुम्हाला एकमुखीच दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे, कुठलंही तेल घालू शकता.
तर त्या तेलामध्ये थोडेसे काळे तीळ, पिवळी मोहरी टाकायची आहे. प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती हा दिवा, दरवाजाजवळ हा दिवा सायंकाळी 6 नंतर लावायचा. 6 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत तुम्ही हा दिवा कधीही लावू शकता. या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ आलेले असतात. तिथून ते आपल्याकडे पाहत असतात. तर आपण त्यांना प्रसन्न करण्यासाठी जर असे काही उपाय केले तर ते अतिशय प्रसन्न होतात, त्यांना अतिशय आनंद होतो आणि ते जाताना आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. म्हणून असा एक दिवा हा घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दिव्यांचे प्रभावी उपाय करायचे आहेत. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. सगळे उपाय तुम्हाला करणे शक्य नसेल तर यातला एक तरी उपाय तुम्ही अवश्य करा. तर मैत्रिणींनो, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करावयाच्या प्रभावी उपायांचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही आयुष्यातील पितृदोषाचा त्रास हा दूर होईल आणि त्यांच्याही जीवनात भरभरून प्रगती होईल. तसेच मित्रांनो, वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.